नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजना दोन हजार पंचवीसमध्ये लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला तयार करून ठेवायची आहे. ही महत्त्वाची कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर या योजनेसाठी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे असली पाहिजेत, मोदी आवास योजनेअंतर्गत लाभ किती मिळतो याबाबतची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच महत्त्वपूर्ण योजनेच्या माहितीची व्हिडिओ येत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मोदी आवास योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या योजनेसाठी पात्र असणारे जे लाभार्थी आहेत, तर आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, दोन आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी, तिसरा जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी अपंग किंवा विधवा किंवा निराधार आहेत, अशा लाभार्थ्यांना पण या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी म्हणजेच घरकुलासाठी प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान म्हणजेच ग्रामीण भागात रुपये एक लाख वीस हजार एवढे अनुदान दिले जाते आणि डोंगरी भागात रुपये एक लाख तीस हजार घरकुलासाठी दिले जाते आणि या निधीमध्ये वाढ केलेली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला देवेंद्र फडणवीस काय म्हणतात ते बघायचे असेल तर व्हिडिओच्या वरती कोपऱ्यात आयवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, सातबारा उतारा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर तुम्ही लाईट बिल किंवा मतदान कार्ड याचा वापर करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्ड असायला पाहिजे. जर तुम्हाला हे मनरेगा जॉब कार्ड पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमधून घेऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे बँक पासबुक असणे आवश्यक आहे. महत्त्वाचे म्हणजे तुमचे बँक खाते डी बी टी लिंक असणे आवश्यक आहे. जर आधार लिंक नसेल तर आपल्या चॅनलमध्ये डी बी टी लिंक कसे करायचे या बाबतीत व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहून करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर म्हणजे लाभार्थी पात्रता. एक, लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. दोन, लाभार्थ्याचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्ष असावे. तीन, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार लाखापेक्षा जास्त नसावे. चार, लाभार्थ्यांचे स्वतःच्या अथवा कुटुंबियाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. पाच, लाभार्थ्याकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्याचे स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता येईल. सहा, लाभार्थी कुटुंबियाने महाराष्ट्रात अन्यत्र कुठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण किंवा गृहकर्ज योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सात, एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. आठ, लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये पी डब्ल्यू एल समावेश नसावा. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही पात्रता तुमच्याकडे असली पाहिजे व सांगितलेली कागदपत्रे तयार करून ठेवा. त्यानंतर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे तर स्थानिक स्वराज्य संस्था येथे तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.